नवीन पाच योजनांचे तुमच्या खात्यात पैसे जमा झाले की नाही आता घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलने चेक करू शकता. तर त्यामध्ये घरकुलाचे पैसे, विहिरीचे, त्यानंतर गॅस, नमो, पी एम किसान अशा भरपूर योजनेचे पैसे तुम्ही आता काही मिनिटांमध्ये व घरबसल्या चेक करू शकता. तर ते कशा प्रकारे चेक करायचे आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर पहिली जी लिंक येईल तुम्हाला त्यावरती ज्या क्लिक करायचं आहे पी एफ एम एस यावरती क्लिक केल्यानंतर पहिली जी लिंक येईल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यामधून तुम्ही पी एम किसान, नमो शेतकरी अशा भरपूर योजनेचे पैसे, त्याचप्रमाणे विहीर, घरकुलचा जो काही हप्ता आहे ते तुमच्या बँक खात्यात जमा झाला की नाही चेक करू शकता. तर आपल्या चॅनलवरती सर्व अपडेट्स तुम्हाला बघायला मिळतील. सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. त्यानंतर इथं आल्यानंतर आपल्याला track D B T details यावरती जे आहे तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला दाखवेल. त्यानंतर इथं तुम्हाला कॅटेगरीचं एक ऑप्शन दिसेल. त्यानंतर तुमचे जे काही बेसिक डिटेल्स आहे ते तुम्ही इथून भरून चेक करू शकता की तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही. तर कॅटेगरी यावरती जे आहे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला ज्याविषयी पैसे चेक करायचे आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. तर यामध्ये भरपूर ऑप्शन तुम्हाला दिसतील. तर इथं तुम्ही बघू शकता पी एम किसान. जर तुम्हाला पी एम किसानच्याबद्दल जर पैसे चेक करायचे असेल तर तुम्हाला यावरती पी एम किसानबद्दल डिटेल्स तुम्हाला इथं टाकून वॅलेटवरती क्लिक करून तुम्ही इथून सर्चवरती क्लिक करून चेक करू शकता की तुमच्या पी एम किसानचा हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा झाला की नाही. त्यानंतर पी एम वाय योजनेच्या अंतर्गत सुद्धा चेक करू शकता. त्यानंतर हेल्थ कार्डबद्दल सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. त्याचप्रमाणे गॅस सबसिडी, त्यानंतर विहीर, त्यानंतर घरकुलाचा जो काही हप्ता तुम्हाला मिळाला की नाही, टोटल तुम्हाला इथून माहिती जी आहे स्टेट योजनाच्या D B T portal, D B टीचे सुद्धा पैसे तुम्ही इथून चेक करू शकता की तुमच्या बँक खात्यात जमा झाले की नाही. तर इथून सर्व अपडेट्स तुम्हाला इथून बघायला मिळतील. तर तुम्हाला ज्याचे पैसे चेक करायचे असतील तर त्यावरती क्लिक करून तुम्हाला त्याबद्दल डिटेल्स तुम्हाला जे भरायची आहेत त्यानंतर तुम्ही इथून चेक करू शकता. तर तुम्ही स्कॉलरशिपचे पैसेसुद्धा चेक करू शकता किंवा उद्यम आधार पोर्टलवरती सुद्धा जाऊन तुम्ही चेक करू शकता. सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. Thank you.